नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती स्वागत आहे. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आरक्षणाबाबत सर्वपक्षीय बैठक पार पडली. तर या बैठकीनंतर विरोधकांनी आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन देखील एकनाथ शिंदे यांनी केलं होतं. तर मात्र एकनाथ शिंदे यांनी गुपचूप बैठका न घेता उघडपणे चर्चा करावी. सर्व पक्षांच्या नावाखाली विरोधी पक्षांच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपले अजेंडे राबवत असतात, अशी टीका देखील विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कालच्या बैठकीत केली. तर आरक्षणाच्या बैठकीत संदर्भात बोलताना दानवे म्हणाले, आरक्षणाबाबत सत्ताधारी मंत्र्यांमध्ये वेगवेगळ्या भूमिका आहेत. सरकारची भूमिका एक असली पाहिजे. मात्र हे मंत्रिमंडळ तीन तोंडाचं आहे. तिघाचे तोंड तीन बाजूला असतात. गुपचूप व्यक्तिगत चर्चा करत जाते. सर्व पक्षांच्या नावाखाली विरोधी पक्षांच्या खांद्यावर बंदुकी ठेवून आपल्या अजेंडा राबवत आहेत, अशा शब्दात दानवे यांनी सरकारवर निशाणा साधला. तसेच याबाबत अधिवेशनात विरोधी पक्षांसोबत चर्चा करायला पाहिजे होती. तेव्हा स्वतः काही निर्णय घेतात तेव्हा स्वतःच्याच अंगावर गुलाल सुद्धा टाकून घेतात, असं म्हणत त्यांनी एकनाथ शिंदेंवर हल्लाबोल केल्याचं समोर येत आहे. तर मुख्यमंत्री मराठा समाजाचे तर मुख्यमंत्री ओबीसी समाजाचे बोलत आहेत. असं गुपचूप बोलण्यापेक्षा त्यांनी आमच्या कानावरती देखील हा विषय घालायला पाहिजे होता, असं दानवे यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.